श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगाहर्ट्झवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं महिला जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज समाजामध्ये जर बघितलं तर कौटुंबिक हिंसाचाराचे अनेक प्रकरणं किंवा अनेक प्रकार त्या ठिकाणी होताना आपल्याला जाणवत आहेत आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे ॲडव्होकेट ज्योत्स्ना गोरक्ष ससाणे मॅडम यांना. मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
श्रोते हो, आज आपला विषय आहे हिंसाचार म्हणजेच डोमेस्टिक व्हायलन्स आणि याविषयी इत्यंभूत असं आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आता आपल्याशी संवाद साधणार आहेत ॲडव्होकेट ज्योत्स्ना गोरक्ष ससाणे मॅडम, जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी त्या प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून पूर्ण जाणून घेणार आहोत की नेमकंच कौटुंबिक हिंसाचार हा प्रकार काय आहे, याच्यामध्ये कोणते प्रकार असतात आणि एखादी केस अशी जर घडली समाजामध्ये तर आपल्याला कुठं त्या ठिकाणी दाद मागता येईल, कुठं न्याय मागता येईल, कुठं संपर्क करता येईल आणि अशा पद्धतीनं पीडित महिलांच्यासाठी अशा पद्धतीनं जर कौटुंबिक हिंसाचार झाला तर या कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण करण्यासाठी अधिनियम 2005 आणि नियम 2006 नुसार संपूर्ण भारतामध्ये 26 ऑक्टोबर 2006 पासून हा केंद्र शासनानं हा नियम लागू केलेला आहे आणि अगदी याविषयीच आपल्याशी संपूर्णपणे कौटुंबिक हिंसाचारासंदर्भात आता आपण ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर मॅडम, आजच्या विषयाच्या अनुषंगाने आम्हाला विचारायला नक्की आनंद वाटेल की आपला जो विषय आहे कौटुंबिक हिंसाचार किंवा डोमेस्टिक व्हायलन्स, हे नेमकं काय, हिंसाचार हा म्हणजे नेमकं काय ह्याच्यामध्ये सांगता येईल, काय कशाला म्हणतो आपण हिंसाचार?
पहिल्यांदा तर तुमचं खूप खूप thank you की तुम्ही आम्हाला इथे बोलवलं. आणि कौटुंबिक, आजकाल तुम्ही बघताय की कौटुंबिक हिंसाचार म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स आणि त्याचे खूप वेगवेगळे प्रकार पडतात. पण आता आपल्याकडे एवढा वेळ नाहीये की मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देईन, बट मी तुम्हाला त्याच्यामध्ये जे महत्वाचे 5 प्रकार आहेत त्याच्याविषयी माहिती देणार आहे. आता कौटुंबिक हिंसाचार जे आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघता की नवीन लग्न झाल्यानंतर प्रत्येकाच्या अपेक्षा असतात, खूप साऱ्या अपेक्षा असतात की मुलीकडनं हे पाहिजे, ते पाहिजे, गाडी पाहिजे, खूप साऱ्या असते. आणि काही म्हणजे फॅमिली चांगली असेल तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या पुरवल्या जातात, बट आता सगळी परिस्थिती सारखी नसते ना, तर त्याच्यामध्ये मग हिंसाचाराचा जर प्रकार आला तर त्याच्यामध्ये मग मुलीला त्रास देणे, अत्याचार करणे, खूप दिवस झालं लग्न झालेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघताय की मूल होत नाही, तर मग तेही एक हिंसाचाराचाच प्रकार काय आहे की त्यांना म्हणजे त्यांना इमोशनली ब्लॅकमेल करणे, तुला मूल होत नाही त्याच्याविषयी मग तिला सारखं दडपण आणणे, किंवा आता एखादी गोष्ट पाहिजे सासरी, नवीन लग्न झालेलं आहे तर मग त्या मुलीला की तू एवढे एवढे पैसे घेऊन ये, किंवा मग आम्हाला ही गाडीची गरज आहे, तू घरी सांग, मग ह्या सगळ्या गोष्टी, मग तिला मारहाण करणे. बरं, त्याच्यामध्ये फक्त नवराच नसतो, सासू सासरे नणंद, घरातले जेवढं म्हणजे संयुक्त तुमचा जर परिवार असेल तर सगळेजण तिला मेंटली डिप्रेशनमध्ये आणतात, मारहाण करतात, छळ करतात.
सगळ्या गोष्टी येतात. हे हिंसाचारचेच प्रकार आहेत.
म्हणजे अगदी घरगुती जे सगळे प्रकार होतात, घरगुती हिंसा, म्हणजे हे सगळे कौटुंबिक हिंसाचारामध्ये त्याचा समावेश होताना दिसतोय.
हो हो
असे कौटुंबिक हिंसाचारासाठी काही प्रतिबंधक कायदे आहेत?
हो, नक्कीच आहेत ना.
हं,
जसं म्हणजे गव्हर्नमेंटनं किंवा सरकारने कायद्यामध्ये खूप सारे बदल केलेले आहेत आणि स्त्रियांसाठी तर खूप महत्त्वाचे कायदे आहेत.
हं,
त्या कायद्यामध्ये मी तुम्हाला आता काही जे महत्त्वाचे कायदे आहेत ते सांगते.
हं,
त्यातील महत्त्वाचे जे कायदे आहेत ना, 2005मध्ये आपले कायद्यांना म्हणजे कायदे सुरू झालेले आहेत. त्याच्या अगोदर कौटुंबिक हिंसाचार जे महिलांसाठी असा कायदाच नव्हता किंवा कुटुंबासाठी असा हा कायदाच नव्हता.
हं,
कायदा हा 2005मध्ये सुरुवात झालेली आहे त्याची.
हं,
त्याच्या अगोदर जे आहे ना, म्हणजे मेलसाठी किंवा कौटुंबिक जी पद्धत होती ना, ते सगळे पुरुष प्रधान संस्कृती होती अगोदर.
हं. अगदी. हं, हं,
त्यामुळे हिंसाचार एवढा उघडकीस पण येत नव्हता किंवा एखादी व्यक्ती, एखादी महिला कोणाला दाद मागणार, हे खूप महत्त्वाचं होतं.
हं. अगदी.
पण 2005 नंतर त्याची सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 महत्त्वाचे कायदे आहेत.
हं, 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 हं,
आता भारतामध्ये 26 ऑक्टोबर 2006 पासून हा कायदा लागू झालेला आहे.
हं,
ठीक आहे. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे कायदे जे आहेत, ते कलम 12 जो आहे ना, त्याच्याविषयी मी माहिती देते.
हं.
यामध्ये कलम 12 जो आहे तो पोट कलम अन्वये अर्जी निकाली काढला जातो.
बरं.
ठीक आहे.
हं,
त्यानंतर कलम 18 आहे. तर कलम 18 जो आहे तो संरक्षण कायदा आहे.
हं,
म्हणजे एखादी पीडित व्यक्ती ही तिला जर न्याय मिळायचा असेल किंवा न्याय मागायचा असेल तर ती डायरेक्ट कोर्टासमोर जाऊन स्वतःसाठी ती म्हणजे हे करू शकते, संरक्षण करण्यासाठी किंवा तिला मारहाण झालेली आहे तर अशा वेळेला ती दाद मागण्याची, हां, ती न्यायाधीशामध्ये कोर्टात जाऊ शकते आणि माननीय कोर्टासमोर ती सांगू शकते की मला असा असा त्रास, मला संरक्षण देण्यात यावे.
हं. दाद मागू शकते. हं, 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 हं. बरं. मग कौटुंबिक हिंसाचारामध्ये बघत असताना घरगुती हिंसाचाराचे प्रकार आपण बघितलेत, पण वेगवेगळे अजून कोणकोणते प्रकार आहेत का? एक हुंडाबळीचे केस झाले अशा बाबत अजून कोणकोणते असे प्रकार त्याच्यामध्ये येतात?
खूप येतात ना सर, त्याच्यामध्ये आहेत बघा.
हं, हं,
आता शाब्दिक, लैंगिक किंवा मानसिक किंवा आर्थिक छळ हुंडाबळीमध्ये, मग मालमत्ता देण्यासाठी त्या मुलीला अपमानित करणे नेहमी किंवा शिवीगाळ करणे, विशेषतः अपत्य नसल्यामुळेही जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं तसं तिला धमकावणे, त्रास देणे, दुखापत करणे, जखमी करणे आणि पीडित महिलेचा जीव धोक्यात आणण्यास भाग पाडणे किंवा तिला कोणत्याही नातेवाईकांकडे हुंड्याची मागणी करणे किंवा म्हणजे गरज आहे तर तू तुझ्या भावाला फोन कर, आईला फोन कर किंवा तुझ्या एखाद्या कोणालाही जे असतील ते आम्हाला गरज आहे, अशा प्रकारे तिचा छळ केला जातो.
हं, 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 हं. अगदीच. श्रोते हो, अनेक वेळा आपल्याला वृत्तपत्रामध्ये अनेक बातम्या प्रकाशित होतात आणि आपल्या वाचनामध्ये येत असतात. ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम देखील जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत आहेत. मॅडम, अशा पद्धतीच्या काही केसेस आपल्याला पाहण्यात आल्या आहेत किंवा अशा पद्धतीच्या केसेस आपण हँडल केल्या आहेत, काय सांगता येईल?
नक्कीच आमच्याकडे अशा प्रकारच्या नेहमी केसेस येतात, पण आता सध्या रिसेंटली खूप मोठा प्रकरण झालेलं आहे, सर्वांना माहितीही असेल हगवणे प्रकरण.
हं, हं,
हगवणे प्रकरणामध्ये सुद्धा काय झालेलं आहे की हुंडाबळीचीच ती एक केस आहे.
हं,
जरी त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने दोन्ही फॅमिली वेल सेटल असताना सुद्धा तिच्यावर आज ही वेळ का आली, कारण त्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या होत्या.
हं, हं,
म्हणजे त्यांना गाडी पाहिजे, त्यांना मोबाईल पाहिजे, त्यांना एवढं सोनं, म्हणजे जे काही असेल तर त्या सगळ्या गोष्टी मुलींकडनं किंवा मुलींच्या परिवाराकडनं त्यांच्या खूप अपेक्षा होत्या, त्यामुळे तिचा खूप मोठा छळ झाला आणि त्या छळामुळे तिनं अगदी आत्महत्या केलेली आहे. तुम्ही पाहिलेलं आहे.
अगदीच. आपला विषय सुरू आहे कौटुंबिक हिंसाचार किंवा डोमेस्टिक व्हायलन्स आणि आपल्याशी संवाद साधत आहेत ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम, जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी त्या प्रभावीपणे कार्यरत आहेत. आपली मुलाखत ऐकून आपल्याही मनात काही शंका आल्या असतील, काही प्रश्न आले असतील तर निश्चितपणे आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठी ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम या आपल्याला उपलब्ध असतील. त्यासाठी मी त्यांचा संपर्क क्रमांक देत आहे 8308000055. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 8308000055. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या मनात देखील काही कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भातले काही केसेस असतील, काही मदत हवी असेल तर निश्चितपणे आपण त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या शंकांचं निरसन करू शकता. मॅडम, आपण सांगत आहात डोमेस्टिक व्हायलन्स किंवा कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात आणि जे आपलं हगवण्याचं प्रकरण आपण या ठिकाणी सांगितलं, असे अनेक प्रकरणं वृत्तपत्रामध्ये किंवा समाज माध्यमामध्ये ऐकून बऱ्याच लोकांच्या किंवा जनसामान्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की पूर्वी संयुक्त कुटुंब होते, आता विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे आणि एखाद्या वेळा मुलीचं लग्न करायचं असेल तर गरीब घरामध्ये मुलगी दिली तरी चालेल, पण श्रीमंत लोकांच्या ठिकाणी अशा केसेस जास्त होताना दिसत आहेत. आपण एक ॲडव्होकेट म्हणून आहात आणि जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी प्रभावीपणे कार्यरत आहेत. आपला काय अनुभव आहे किंवा आपल्या पाहणीत काय असं जाणवतं?
आता ऍक्च्युली बघायला गेलं ना तर दोन्ही म्हणजे मुलीकडचे मुलगा किंवा मुलगी काय, प्रत्येकाच्या घरात मुलगी तर आहेच, बरोबर आहे. पण पुढच्या व्यक्तीने हा विचार करायला पाहिजे की माझी मुलगी त्या घरात जाणार आहे, त्यावेळेला आपण कसं वागायला पाहिजे. ते ट्रीट करून जर तुम्ही पुढच्या येणाऱ्या सुनेला जर प्रॉपर सगळ्या गोष्टी आदर दिला तर ह्या असे प्रकरण होणार नाही. त्यामुळे अपेक्षा ह्या करायला पाहिजेत असं नाही म्हणत मी, पण जेव्हा ती घरात येईल ना तेव्हा तिच्याकडनं जेवढं होणार आहे तेवढ्या त्या गोष्टी करणार आहे, बरोबर आहे. किंवा मला सांगायला आश्चर्य वाटतं की आमच्याकडे जवळपास अशा पद्धतीच्या रोज रोज 2 ते 3 नवीन केसेस येत आहेत. म्हणजे लोकांच्या एवढ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की हुंडा किंवा हुंडाबळी ह्या केसेस रोजच घडत आहेत आपल्याकडे.
बरं, अशा पद्धतीच्या जर केसेस आलं तर याच्यावरती कौटुंबिक हिंसाचारासाठी जनजागृतीची काय प्रक्रिया राबवली जाते?
नक्कीच नक्कीच आहे ना. जनजागृती म्हणजे आता संविधान इतकं म्हणजे सध्याचा जो कायदा आहे ना तो स्त्रियांसाठी खूप चांगला आहे आणि मी तर म्हणते प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मुलीने त्या कायद्याचा चांगला उपभोग घ्यायला पाहिजे. आता जर तुम्हाला आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला जर काही त्रास होत असेल तर प्रत्येक तालुक्याच्या किंवा छोट्या छोट्या गावात जरी गेला तरी पोलीस स्टेशन उपलब्ध आहेत. तर तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देऊ शकता. तुम्हाला जर घरात हुंडाबळीचा किंवा मानसिक किंवा मेंटली कुठल्याही प्रकारचा त्रास असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊ शकता, स्थानिक पोलीस स्टेशनला, आणि तिथे तुमची तक्रार देऊ शकता. 2 नंबरला म्हणजे जर सिटीमध्ये पाहिलं तर अहिल्यानगरमध्ये दिलासा सेल म्हणून आहे मोठी संस्था, तिथे तुम्ही जाऊ शकता, तिथे तुम्ही तुमची तक्रार देऊ शकता.
बर.
सखी सेल म्हणून आहे, तिथेही तुम्ही तुमची तक्रार देऊ शकता.
आणि ऑनलाईन पाहिलं तर मग तुम्हाला तसे नंबरही भेटून जातात, जेणेकरून मग महिला व बाल कल्याण समिती अंतर्गत अनेक प्रकारचे असे उपक्रम राबवले जातात जिथं महिलांना न्याय मिळू शकेल.
अगदी. श्रोतेहो, या अनेक गोष्टी मॅडमनी सांगितल्या आहेत आपल्याला, तर या माध्यमात कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात जनजागृती होताना आपल्याला दिसते. पण याबरोबरच काही सामाजिक संस्था असतील किंवा NGO असतील, या सुद्धा कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात काही काम करताना दिसत आहेत?
करतात ना, परंतु मी जे तुम्हाला आता जेवढे सांगितले पॉईंट्स ते तेवढे जे आहेत ना, पोलीस स्टेशन, दिलासा सेल, सखी सेल आणि सर्वात महत्त्वाचं जर काही असेल तर कौटुंबिक न्यायालय, फॅमिली कोर्ट हे खूप महत्त्वाचे आहे. आणि सरकारी जे काय असेल ना, म्हणजे दिलासा सेल, सखी सेल, तसेच पोलीस स्टेशन हे सगळे सरकारी ऑफिसेस आहेत, तुम्हाला तिथे योग्य पद्धतीने न्याय दिला जातो.
अगदीच. ते अशा पद्धतीचा जर कौटुंबिक हिंसाचार झाला आणि त्या महिलेला जर कायद्याकडे दाद मागायची असेल तर नेमकं तिनं कुठं तक्रार केली पाहिजे किंवा कशी तक्रार केली पाहिजे जिथे तिला मदत मिळेल, किंवा त्यासाठी काही संपर्क क्रमांक वगैरे आहेत का?
नक्कीच. मी स्वतः अशा प्रकारचे केसेस हँडल करते आणि सरांनी मला स्पेशल इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आज जर मी काही सांगू इच्छिते तर मी आता जर कोणाला कुठल्या प्रकारची काही गरज पडली तर मी फ्री काउन्सिलिंग करू शकते आणि कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर मी फ्रीमध्ये सॉल्व्ह करू शकते.
अगदीच.
दुसरं म्हणजे की तुम्ही आता जसं म्हटले की महिलांनी कुठं जायला पाहिजे, तर मी आता जसं सांगितलं तुम्हाला, हे सगळे सरकारी ऑफिसेस आणि सगळीकडे मोफत सल्ला दिला जातो. दिलासा सेल, सखी सेल किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही तिथे गेला तर तुम्हाला योग्य तो व्यवस्थित तुम्हाला तिथे हेल्प केली जाईल.
अनेक वेळा असं पत्र वृत्तपत्रातून किंवा अनेक महिलांच्याकडून जाणवतं की पोलीस स्टेशनला वगैरे तक्रारी घेतल्या जात नाहीत किंवा डिले केले जातात. अशा वेळी महिलांनी कुठं दाद मागायला पाहिजे किंवा कुठं तक्रार करायला पाहिजे?
नक्कीच, खूप छान प्रश्न विचारला सर तुम्ही. दिलासा सेल, दिलासा सेल हे फक्त आणि फक्त महिलांसाठी आणि ज्यांच्यावर अन्याय होतो त्या लोकांसाठीच आहे. तर त्यांनी तिथे अहिल्यानगरमध्ये दिलासा सेल आहे, तिथे तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता आणि जर तुम्हाला कुठे काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही फोनही करू शकता डायरेक्ट, किंवा मग तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट पण करू शकता.
श्रोते हो, महिला जगत या विशेष कार्यक्रमांतर्गत आपण ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम आपल्याशी संवाद साधत आहेत. जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी त्या प्रभावीपणे कार्यरत आहेत. मी त्यांचा संपर्क क्रमांक पुन्हा एकदा देतो, 8308000055. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि अशा पद्धतीचे जर केसेस आपल्याकडे आले असतील किंवा अशा पद्धतीचा एखादा अन्याय आपल्यावर होतोय असं वाटत असेल तर निश्चितपणे आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्याला त्या निश्चितपणे मदत करतील, त्या ठिकाणी दाद मागू शकता. आपली मुलाखत ऐकून महिला जगतच्या माध्यमातून अशा पद्धतीने समाजामध्ये जर होणाऱ्या काही केसेस असतील तर निश्चितपणे आपण या माध्यमातून या ठिकाणी घरी न बसता डोमेस्टिक व्हायलन्सच्यासाठी सरकारने केलेले कायदे आपल्यासाठी आहेत, या माध्यमातून आपण न्यायालयात धाव घेऊ शकता आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला आपण त्या ठिकाणी दाद मागू शकता. मॅडम, बऱ्याच वेळापासून आपण आमच्या श्रोत्यांसाठी अतिशय छान पद्धतीने डोमेस्टिक व्हायलन्स किंवा कौटुंबिक हिंसाचार याविषयी सांगत आहात. आपली मुलाखत ऑनलाईन चॅनल किंवा व्हॉट्सअप किंवा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते ऐकत असतील. अशा पद्धतीनं ऐकणाऱ्या काही महिला असतील तर या सर्व महिलांच्यासाठी फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून आपला महत्त्वाचा काय संदेश असेल?
नक्कीच, खूप छान प्रश्न विचारला सर. महत्वाचं म्हणजे आता तुम्ही पाहताय की महिलांना म्हणजे तुम्ही स्वतः इंडिपेंडंट बना. महत्वाचं काय असेल तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. कधी जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काही त्रास होत असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध आवाज उठवा, शांत बसू नका. सुरुवात जर झाली तर सुरुवातीलाच तुम्ही जर त्यात तिथे पाया घातला, तिथे जर तुम्ही शांत राहिलात तर त्याचं प्रकरण मग हे असं हगवण प्रकरण होतं. हगवणी प्रकरण हे त्यातच आहे. जर त्यावेळेला तिला जर जो त्रास होत होता तो जर त्यावेळेला तिनं आई वडिलांशी शेअर केला असता किंवा लवकरात लवकर त्याच्या विरुद्ध आवाज उठवला असता तर ही वेळ आली नसती. म्हणून मला सगळ्या महिला वर्गांना हेच सांगायचं आहे की तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुम्ही लगेच लगेच तिथेच त्या व्यक्तीला चोप द्या किंवा तिथं त्याचा आवाज उठवा, जेणेकरून पुढे तुम्हाला त्रास होणार नाही.
अगदीच आपल्याला ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडमने दिलेला संदेश अतिशय महत्त्वाचा आहे. आपण त्याचा निश्चित अवलंब करा आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून ही मुलाखत आपण ऐकणार आहात त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे जर प्रकार झाले असतील किंवा आपल्या संबंधित किंवा आपल्या व्यक्तींच्या संदर्भात काय झाले असतील तर त्या ठिकाणी दाद मागण्यासाठी आपण निश्चितपणे त्याचा अवलंब कराल. मी पुन्हा एकदा मॅडमचा संपर्क क्रमांक देतो. आपल्याशी संवाद साधत होत्या ॲडव्होकेट ज्योत्स्ना ससाणे मॅडम, जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8308000055. तर निश्चितपणे आपण आज त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या शंकांचं निरसन त्या ठिकाणी करू शकता. मॅडम, बऱ्याच वेळापासून आमच्या स्टुडिओमध्ये येऊन आपण सर्व महिलांच्यासाठी आणि सर्व श्रोत्यांच्यासाठी डोमेस्टिक व्हायलन्स अर्थात कौटुंबिक हिंसाचार याविषयी अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्याबद्दल online channel, YouTube channel, WhatsApp चॅनलच्या माध्यमातून आणि Phule Krishi Vahini 90.8 FMच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you. श्रोते हो, डोमेस्टिक व्हायलन्स अर्थात कौटुंबिक हिंसाचार याविषयी ॲडव्होकेट ज्योत्स्ना गोरक्ष ससाणे, जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर यांनी दिलेली माहिती आपण महिला जगत या कार्यक्रमात ऐकली. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाली. आम्ही डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.